डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगरच्या मॅक केअर हॉस्पिटलमध्ये मेंदूतील रक्तवाहिन्या, मज्जारज्जू तसेच ट्यूमरसारख्या अतिशय अवघड शस्त्रक्रिया रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करत होणार आहेत. या रोबोटिक मशिनरीचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे आणि पुणा हॉस्पिटलचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर सुशील पाटकर यांच्या हस्ते झाला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर मंचावरील मान्यवरांचा मॅक केअर हॉस्पिटलच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शस्त्रक्रिया यशस्वी होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. भारतात मोजक्याच ठिकाणी आधुनिक वैद्यकीय उपकरणांच्या साह्यानं अशा प्रकारच्या मेंदूवरील शस्त्रक्रिया केल्या जातात. देशातील नामांकित बेंगळुरू सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधून शिक्षण घेतलेले डॉक्टर मोहम्मद माजिद यांच्याकडून रोबोटिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून आता अहिल्यानगरमध्ये देखील ही सेवा मिळणार आहे. हे नगरकरांचं भाग्य असल्याचं पुणा हॉस्पिटल येथील प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर सुशील पाटकर यांनी म्हटलंय.
पण कालांतराने नवीन नवीन इक्विपमेंट येत गेले. मायक्रोस्कोप आला, आता त्याच्यावरचे नॅव्हिगेटिंग मायक्रोस्कोप म्हणजे मेंदूमध्ये आपण कुठे आहोत, कुठे पोचलो आहेत. पण ह्याच्यासाठी सर्व ह्या गोष्टींसाठी एक महत्त्वाची गोष्ट मला नाही म्हणजे चांगला सर्जन पाहिजे. आता हे चांगले त्यांनी खूप वर्ष ट्रेनिंग केलं, नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये ट्रेनिंग केलं. शेवटी मर्सिडीजमध्ये माकडाला बसवलं तर ती मर्सिडीज नाही पण ती गाडी चालवायला पण तो हुशार माणूस पाहिजे, ज्यांनी चांगला अनुभव घेतला. आणि माझ्याकडे एक चांगलं होते, पण ते एकदम त्यांनी दुसरीकडे उडी मारली. नाही तर हे मी इथे येत असे विळद घाटात आणि त्यांना न्यूरोसर्जरी करायला खूप आवडायची. पण नंतर कालांतराने काय त्यांच्या फॅमिली प्रेशर म्हणून ते न्यूरोसर्जरी सोडून ते राजकारणात गेले. तर चांगला न्यूरोसर्जन घडायला खूप वेळ लागतो आणि हळूहळू एक एक पाऊल घेत पुढे जातो. आणि दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजी, इक्विपमेंट या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की मग तो न्यूरोसर्जन निपुण होतो, काम करायला. पण तरी पण समाजामध्ये त्याची माहिती नाही होत. समाजामध्ये ह्याचं इम्पॉर्टन्स कळायला, ह्याचं महत्त्व आता डॉक्टरांनी हा मायक्रोस्कोप ह्याचं जो न्यूरोसर्जन त्याला कळतं ह्याचे काय, ह्याच्यामुळे किती रिझल्टमध्ये फरक पडणार. नाहीतर आमच्यासारखी परिस्थिती, आम्ही ट्युमर शोधतोय त्याच्यामध्ये, त्या मेंदूमध्ये आतमध्ये जातो, मग पेशंट त्या काळी पेशंट बरा नाही झाला तरी लोक स्वीकारायचे हो. आता डॉक्टरचं डोकं फोडून टाकतील.
जर डॉक्टरही घाबरलेला असतो ऑपरेशन करताना, पेशंटही बरा झाला पाहिजे. तर एक ठराविक तज्ज्ञ झाल्यानंतर त्याला किती चांगलं सामान असतं त्याच्या हातात, तेवढा तो चांगलं काम करू शकतो.
डॉक्टर पाटकर सर आज इथं येणं म्हणजे एक सुवर्णयोग आहे. अनेक लोकांना नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम, त्यांची ख्याती माहीत नसेल आणि हेच एक सगळ्यात मोठं गुण जो त्यांनी मला शिकवला आणि त्याचं माझा फार मोठं नुकसान पण झालं. तुम्ही हे मला शिकवलं की आपण कितीतरी चांगलं काम केलं तर त्याची जाहिरात नाही केली पाहिजे. तुमचं भागून गेलं पण माझा कार्यक्रम लागून गेला. कारण की माणसाने आपल्या जीवनामध्ये अविरतपणे ज्या सेवेसाठी आपण आहोत ती सेवा निस्वार्थ भावनेने केली पाहिजे आणि आपण केलेल्या कार्याचं समाजावर काय परिणाम होतो, काय चांगला परिणाम होतो, हा विचार डॉक्टर म्हणूनही आपण करतो, राजकीय माणूस म्हणून पण करतो. पण आता कालांतराने एक जीवनामध्ये क्षण आल्यानंतर आता मी हळूहळू थोडंसं बदलायला लागलो की कामाची जाहिरात फार महत्त्वाची असते. आजही नगरमध्ये जेव्हा एखादा पेशंट रेफर करायचा असला मी म्हणतो की पाटकर सरांकडे जा, तर मला विचारतो हे कोण आहेत, कारण की आमच्याकडे सवय आहे, आमच्याकडे काही नावं ठरलेले आहेत. नगरमधून पेशंट जाताना या गोष्टीसाठी याच्याकडे जा, त्या गोष्टीसाठी त्याच्याकडे जा, त्या गोष्टी त्याच्याकडे जा, पण तुमचं नाव नगरमध्ये सर्वसामान्य माणसाला माहीत नसेल. आता तुमचं वय झालं तर तुम्ही जाहिरात करून तरी काय करणार म्हणा तसं, पण तुमचं काम हीच तुमची प्रतिमा आहे. आणि त्यांच्या आज 5 मिनिटाच्या व्याख्यानाने तुम्हाला लक्षात आलं असेल की माणूस काय आहे आणि माणूस किती प्रभावशाली आहे. एखाद्या व्यक्तीला ओळखायला फक्त 5 मिनिटं जातात, फार वेळ लागत नाही. आणि मी त्यांना आणण्याचं दुसरं कारण की तुम्ही आज आल्यानंतर तुम्ही हे सांगितलं की मी तुमच्या खाली शिकलो, म्हणून आता यांना खात्री येईल की मी खरंच न्यूरोसर्जन आहे. अनेक गोष्टीचा स्वार्थ आज साध्य झाला. तुम्ही सांगितलं तुम्ही माझेच कार्यकर्ते, तुम्ही म्हणता इथं यांचाच इथं चांगलंच बोलणार आहे, पण पाटकर सरांनी येऊन सांगणं की नाही खरंच हा मुलगा चांगला शिकत होता, याचं अनेक लोकांनी माझ्या डिग्रीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अनेक लोक म्हणतात की याची प्रॅक्टिस राजकीय भूमिकेमुळे असेल, अनेक लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला, पण तुमच्या आज येण्याने हे सिद्ध झालं की मी माझी डिग्री प्रामाणिकतेने पूर्ण केली.
मी डॉक्टर मोहम्मद अब्दुल माजिद, मी मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट न्यूरोसर्जन आणि डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे.
आज मॅककेअर हॉस्पिटलमध्ये एक आपण ॲडव्हान्स मायक्रोस्कोप घेतला आहे. त्याच्यामध्ये रोबोटिक आर्म आहे. त्या रोबोटिक आर्मपासून आपण मेंदूवरती शस्त्रक्रिया, ब्रेन ट्युमर सर्जरी किंवा मणक्यावरती शस्त्रक्रिया, ॲडव्हान्स लॅमिनेक्टॉमी, डिस्केक्टॉमी आणि मिनिमली इन्व्हेसिव्ह मणक्याची शस्त्रक्रिया, मिनिमली इन्व्हेसिव्ह स्पाइन सर्जरी करत आहे. हे मायक्रोस्कोप जगातला ॲडव्हान्स मायक्रोस्कोप आहे. त्या मायक्रोस्कोपचा वापर करून आपण मेंदूतली गाठे जे आहे, ब्रेन ट्युमर आहे, त्याला पूर्ण पद्धतीने कंप्लीट काढू शकतो. त्याच्यामध्ये दोन फिल्टर दिलेले आहेत, येलो 560 आणि IR 700, IR 800. ह्याच्या माध्यमातून आपण ब्रेन ट्युमर कम्प्लिटली काढू शकतो आणि मेंदूतले रक्तवाहण्याचे आजार, ॲन्युरिझम, मेंदूतले रक्तवाहण्यामध्ये फुगा होणं किंवा आपण जेव्हा मेंदूचा बायपास ऑपरेशन करतो, STA MCA bypass, त्या बायपास केल्यानंतर जे अँजिओग्राफी करते आपण, ते अँजिओग्राफीचा वापर मायक्रोस्कोपमध्ये दिलेला आहे. मायक्रोस्कोपच्या माध्यमातून आपण जे अँजिओग्राफी करतो त्याला ICG angiography करतोय आणि त्याचा आपण वापर करू शकतो. दुसरा, हे मायक्रोस्कोपसोबत एक अजून मशीन आहे इझी नॅव्हिगेशनचं. हे GPS tracking सिस्टमसारखे काम करतं आणि मेंदूतला जे गाठे आहेत त्याला कमीत कमी ते ओपन करून, मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी करून ते गाठी आपण काढू शकतो. तर हे एक ॲडव्हान्स न्यूरोसर्जिकल डिपार्टमेंट मॅककेअर हॉस्पिटलमध्ये आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण मशीनचा, टेक्नॉलॉजीचा ॲडव्हान्स वापर करून पेशंट्स, रुग्णावरती चांगलेच चांगले रिझल्ट देत आहे.
आज मॅककेअर हॉस्पिटलमध्ये झाईस मायक्रोस्कोप या अद्ययावत असे न्यूरो मायक्रोस्कोपचं उद्घाटन इथे झालेलं आहे. या मायक्रोस्कोपचा फायदा ब्रेन ट्युमर सर्जरीमध्ये आणि स्ट्रोकच्या पेशंटमध्ये खास करून याचा उपयोग केला जातो. त्याच पलीकडे जाऊन आपण ह्या मायक्रोस्कोपचा उपयोग कॅन्सरच्या रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये पण करण्यात येतो. असं अद्ययावत तंत्रज्ञान अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा त्याचा उपयोग आता होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी इथे डॉक्टर सुशील पाटकर, त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील, त्याचप्रमाणे डॉक्टर पडवळ यांनी उपस्थिती देऊन आम्हाला इथे मॅक्स हॉस्पिटल त्यांचे निश्चितच आभार व्यक्त करतो.
यावेळी सांधेविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पटारे, किडनी रोग आणि मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुदाम जरे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अभिजित शिंदे, डॉक्टर पियुष पाटील, श्वसनरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश परजणे, सोनोग्राफी तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत गव्हाणे, उद्योजक रोहन मांडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान, आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.